माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मूळ solapur शहरात राहणारी कीर्ती नंदकिशोर भराडिया, वय वर्ष 18, हिने श्रीलंका ते भारत हे 32 किलोमीटरचे अंतर समुद्रामध्ये न थांबता 10 तास 25 मिनिटे पोहून पूर्ण केले. यावेळी कीर्तीने श्रीलंकेतील तलाईमनार येथील समुद्रात झेप घेत खारे पाणी, लहान मोठे जलचर जीव, उलट्या लाटांचा प्रवास, मोठ्या लाटांचा प्रवास यासह अन्य अडचणींना सामना करीत ऐतिहासिक कामगिरी केली. या ऐतिहासिक क्षणाला वर्ल्ड रेकॉर्ड कम्युनिटीचे उच्च अधिकारी देखील उपस्थित होते. त्यांनी कीर्तीला विश्वविक्रमाचे प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले. दरम्यान कीर्ती भराडिया हिने 15 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या आईवडिलांसमवेत ती रवाना झाली. 17 तारखेला रामेश्वरम येथे पोहोचली. 19 सप्टेंबरला कीर्तीचे फिटनेस तपासण्यात आले आणि त्या दिवशी दुपारी 1 वाजता रामेश्वर येथून कीर्तीने बोटीने श्रीलंकेसाठी रवाना घेतले. श्रीलंका हद्दीत तेथील नेव्हीने कीर्तीचे स्वागत केले व पूर्ण सहकार्य केले. सायंकाळी 6 वाजता श्रीलंकेतील तलाईमन्नार येथील समुद्रकिनारी पोहोचले. 20 सप्टेंबरच्या पहाटे कीर्तीने समुद्रामध्ये झेप घेतली. दुपारी 12 वाजून 10 मिनिटाला धनुष्यकोडीला येऊन पोहोचली आणि हा विक्रम स्वतःच्या नावावर करून घेतला. हा विक्रम साध्य करण्यासाठी कीर्तीला रुपाली ढेपाळे, अनिरुद्ध महाडिक, श्रीकांत शेटे, School of Fashion Technology Pune, सेहतच्या संचालिका राधिका मालू, solapur महानगरपालिका, इलिजियम क्लब, डॉक्टर सोनाली घोंगडे, नीरज काटकूर, भराडिया मित्रपरिवार यांचे विशेष सहकार्य लाभले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.